कोपरगाव तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी केले काम बंद आंदोलन. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 23 मार्च 2024 रोजी वाळू उपसा प्रतिबंधक पथकाने कारवाईसाठी पथक गस्तीवर असताना कुंभारी या ठिकाणी टाटा कंपनीचा टेम्पो अवैध वाळू वाहतूक करताना आढळून आला. कारवाईसाठी हा टेम्पो पथकाने तहसील येथे घेऊन जात असताना या आरोपीने त्यांच्या साथीदारांना बोलावून पथकाला दमबाजी केली. त्यानंतर पथकाने आपल्या वरिष्ठांशी संपर्क साधला. त्यानंतर तहसीलदार संदीप कुमार भोसले यांनाही शिवीगाळ करत दमबाजी केली. या घटनेचे गांभीर्य घेत यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी दिनांक 26 मार्च 2024 रोजी काम बंद आंदोलन केले. सदरचे निवेदन कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना दिले आहे. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी संवाद साधला. आमचे साहेबच असुरक्षित आहेत तर आम्ही सुरक्षित कसं राहणार? त्यामुळे या आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनात केली आहे. त्याचबरोबर संदीप कोळी सुद्धा म्हणाले आहे की या प्रकरणात लक्ष घालून कठोर कारवाई करू असे आश्वासन तहसील कर्मचारी यांना दिले आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माननीय तहसीलदार साहेब आणि PI साहेब यांना सगळ्यांच्या वतीनं आम्ही असं निवेदन देतो सर आज <clears throat> की आमचं पथक गेलो होतं आम्ही, तुम्ही वाचला असेल, तुम्हाला समाज माध्यमाच्या माध्यमातून तुम्हाला एक व्हिडिओ पण पाहायला मिळाला असेल किंवा ऐकायलाही मिळाला असेल की आमचं पथक तिथं जाऊन गाडी पकडून इथं आणल्याच्या नंतर दमदाटी करत होतं. तहसीलदार साहेब स्वतः आल्याच्या नंतर तहसीलदार साहेबांना त्याच भाषेत किंवा आरवाची भाषेत जे काही लोक होते वाळू माफिया ते अशी दमदाटी करत होते. आमचं आज त्या माध्यमातून असं मत आहे की आम्ही ज्यावेळेस पथक म्हणून जातो, पथक जात असताना आमचे कर्मचारी नेमलेले राहतात, आम्हाला दोन शस्त्रधारी तुमचे जे कॉन्स्टेबल आहे ते मिळावे ही आमची एक मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की आज तहसीलदार साहेब म्हणजे तालुक्याचे बॉस आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत जर असं घडतं तर आम्ही एक सामान्य कर्मचारी आहे. आम्हाला दिलासादायक बातमी अशीच की बाबा हे जे आरोपी आहेत यांना तात्काळ अटक व्हावी अशी एक आमची मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही तुम्हालाही व्हिडिओ मिळाला असताना आम्ही एक तुम्हाला पुरवणी जबाबामध्ये व्हिडिओ देतो. त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही ते आरोपी अजून आम्ही तीन तिच्यात आम्हाला जे निष्पन्न झाले किंवा आम्हाला माहिती आहे, आमच्या माहितीनुसार आम्ही तिघांची नावं कळवलेले, पण व्हिडिओमध्ये अजूनही इतर इसम दिसतात, त्यांचीही खात्री करून त्यांनाही आरोपी म्हणून आरोपी करावं अशी आमची एकदम म्हणजे महत्त्वाची मागणी ती आमची. आणि दुसरी गोष्ट की आम्हाला <clears throat> गुन्हे दाखल होत असताना बऱ्याच वेळेस आम्हाला अनुभव येतो की वाईट अनुभव येतो, तर ठीक आहे, आज देशमुख साहेब नाही आहेत, पण तुम्हाला सांगू इच्छितो की आम्हाला तिथं सहकार्याची भावना म्हणजे सहकार्य झालं पाहिजे अशी आमची फार इच्छा आहे. कारण तिथं आम्हाला बऱ्यापैकी सहकार्य होत नाही. आम्ही एक कर्मचारीच असतो, आम्ही ड्युटी करतो, तुम्ही ड्युटी करतो, खाली काय फेस करावं लागतं हे तुम्हालाही त्याची कल्पना आहे. हां, असं आमचं निवेदन आहे. <clears throat> फक्त व्हिडिओच्या माध्यमातून जे आरोपी निष्पन्न होतील ते आरोपी सह आरोपी करावे किंवा ते मुख्यच आरोपी असं आमचं मत आहे. पण त्यांनी आम्हाला आयडेंटिफाय झालं नाही, पण व्हिडिओच्या माध्यमातून आरोपी करावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
सर, आम्ही पण पथकात असतो. सपोज आज आमचे जसे आमचे मामदार साहेब म्हटले की आमच्या जर मेन साहेबांवरतीच किंवा जे जे कार्यकारी दंडाधिकारी आहेत, तहसीलदार साहेब पण आहेत, तेच जर इथं सेक्युर्ड नाही आहे तर आम्ही बाहेर गावून आलेले कसे सेक्युर्ड राहू तिथे? कारण आमचं पण एक ड्युटी आमची पथकात असते. आमच्यावरती हा पर्सनल रोज जर आला तर साहेबांच्याच बाबतीत असं घडतंय तर आम्ही पण एक सामान्य कर्मचारीच आहोत ना, आमच्या सेक्युरिटीचा विषय काय?
शनिवार दिनांक 23/3/2024 रोजी अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतुकीस प्रतिबंध करणाऱ्या पथकास तसेच माननीय तहसीलदार साहेब यांना रात्री सुमारास 10:30, 11:30, 12च्या सुमारास काही वाळू तस्करांनी धक्काबुक्की केली, तसेच आणि तुम्ही कशी नोकरी करता आम्ही पाहून घेतो अशा प्रकारची धमकी दिली. त्या अशी धमकी देणाऱ्या सर्व इसमांस यांना अटक व्हावी. त्यांच्या तसेच आमचे जे वाळू वाहतुकीस, अवैध वाळू वाहतुकीस प्रतिबंध करणारे तसेच उत्खननास प्रतिबंध करणारे जे पथक आहे तर त्या पथकासोबत एक शस्त्रधारी पोलीस कर्मचारी सतत मिळावा अशी आमची मागणी आहे. त्या मागणीकरता आज आम्ही काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे.
शनिवारी 23 तारखेला जो रात्री 11:30च्या नंतर घटना घडली, त्यात मान्य तहसीलदार साहेब किंवा आम्ही पथकातले कर्मचारी आमच्यावर जो शिवीगाळ दमदाटी करण्याचा जो प्रकार घडला त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही आज त्या आरोपींना अटक होईपर्यंत काम बंद आंदोलन हे केलेलं आहे. तर इथून पुढे आम्ही ज्यावेळेस अवैध गौण खनिज वाहतुकी प्रतिबंध करण्यासाठी जाऊ त्यावेळेस आम्हाला 2 शस्त्रधारी पोलीस हे पथकासोबत मिळावे याबाबत आम्ही आता साहेबांना निवेदन, अप्पर साहेबांना निवेदन देणार आहे, PI साहेबांना पण निवेदन देणार आहे आणि तहसीलदार साहेबांकडे पण देणार आहे. आणि ही जी घटना घडली ही निषेधार्थ होती, त्याच्यामुळं आज आम्ही पूर्णपणे काम बंद लावलं. महसूल अव्वल कारकून संघटना व तलाठी संघटना मंडळ अधिकारी यांच्या वतीने, सर्व कोतवाल यांच्या वतीने, शिपाई यांच्या वतीने हे आज काम बंद आंदोलन हे आज करणार आहोत.